MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी, चौथी, MTS, BTS, Manthan, Shreya, I am winner, पाचवी नवोदय पूर्वतयारी, पाचवी नवोदय स्कॉलरशिप पूर्वतयारीची ही तासिका आपण अभ्यासत आहोत. सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy Holi, wish you happy Holi. चला, सर्वांना परत एक वेळेस नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली 7 व 8 अंकी संख्यांचे अक्षर वाचन आणि अक्षरामध्ये लेखन हा घटक आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. कालच्या तासिकेमध्ये आपण 5 आणि 6 अंकी संख्यांचे वाचन लेखन त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आज आपण 7 आणि 8 अंकी संख्येचा अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, 5वी 6वी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न, खालील संख्येचे वाचन करा व अक्षरात लेखन करा. वाचन करायचं आहे आणि अक्षरात लिहायचं आहे. संख्या काय? 4 8 2 0 5 6 7. पहा काय करायचं माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सोपी ट्रिक सांगतो. 4 8 2 0 5 6 7 तर ही संख्या आहे. आपल्याला ही लवकरात लवकर कशी वाचन करायची, काय करायचं, उजवीकडून 3 अंक सोडून द्यायचे, एकक दशक शतक, हा एकक दशक आणि शतक. त्यानंतर 2 2चे गट करायचे. हा पहिला जो गट आहे तो हजाराचा असेल, 2चा जो गट असेल पहिला तो हजाराचा, त्याच्यानंतरचा 2चा गट कशाचा असेल, हा लाखाचा असेल. त्याच्यानंतर हा 2चा गट कशाचा असेल तर लाखाचा असेल. आलं. मग या ठिकाणी आपल्याला किती लाख, 48 लक्ष किंवा 48 लाख किती हजार? 20,000. किती शतक? 5. मग 567. 48,20,567. आरोही कोळी, मुकुंद गंभीर, आदित्य. 48,20,567 हे उत्तर येईल. शिवकन्या. आलं का लक्षात? ज्या ज्या विद्यार्थ्याचा आलेला आहे त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या, लिहून घ्या. वाघुले गुड मॉर्निंग. चला गुड मॉर्निंग. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 9080725 एक संख्या आहे. या संख्येचं आपल्याला काय करायचंय? वाचन करायचंय आणि त्याचं अक्षरामध्ये लेखन करायचंय. 9080725. तर ही एकक दशक शतक कॉमा द्या, त्याच्यानंतर दोन दोन अंकाचा गट तयार करा, कॉमा द्या. हा एकक दशक शतकच्या नंतरचा जो दोनचा गट असेल तो हजाराचा असेल, त्याच्यानंतरचा जो गट असेल तो लाखाचा असेल. मग किती लाख झाले? तर 90 लाख. 90 लाख किती हजार? 80,000. 80,000. 700, 7 शतक आहे. 7 शतक म्हणजे 725. पहा, 90,80,725 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? 90,80,725 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, तुम्ही तिसरीला असाल, चौथीला असाल किंवा पाचवीला, पाचवीला स्कॉलरशिप नवोदयला आपल्याला 10 अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन आणि लेखन आहे. आलं का लक्षात? 10 अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन आणि लेखन आहे. आपण हे 7 आणि 7 अंकी आहे, त्याच्यानंतर आपल्याला 8 अंकी पाहायचं आहे. चला पुढचा प्रश्न. मग MTSला असू द्या ना मंथनला असू द्या ना I am winner, कोणत्याही परीक्षेला असू द्या, तुम्हाला चौथीपर्यंत 5 अंकी संख्येचंच वाचन आणि लेखन आहे. 56780002.
का आहे? 5678002 या संख्येचं आपल्याला काय करायचं? वाचन करायचे आणि त्याला अक्षरात लेखन करायचे. मग ही एकक दशक शतकचे 3 गेले, त्याच्यानंतर हे 2चा गट हजारचा असेल आणि त्याच्यानंतरचा 2चा गट लाखाचा असेल, त्याच्यानंतरचा 2चा गट कोटीचा असेल. शेवटच्या गटामध्ये एक अंक असू द्या ना 2 अंक असू द्या, जे काय असेल तो गट असेल त्याचा, बरोबर आहे. मग काय आलं? किती लक्ष? 56,78,002, 56,78,002, 56,78,002 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 2004250. पहा का आहे? 2004250 ही संख्या आपल्याला काय करायचंय? वाचन करायचं या संख्येचं आणि त्याला अक्षरामध्ये लेखन करायचंय. मग काय असेल? हे एकक दशक शतक, हे शतक 3 गेले, त्याच्यानंतरचा 2 2चे गट करा. मग हा गट असेल हजाराचा आणि हा गट असेल लाखाचा. आलं का लक्षात? मग किती लाख? 20 लाख, 20 लक्ष. किती हजार? 4250. 20,04,250. आगळे 20 लाख. चला कोळी, व्हेरी गुड. शिवकन्या कोळी 20,04,250.
आलं लक्षात? चला, हे काय नाव आहे बाबा? प्रणिती पणे नाव टाकत चला. गजानन आरोही शिवम दिलीप बडे. 20,04,250 आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 1 2 3 4 5 0 7 ही संख्या आपल्याला काय करायचंय? ही संख्या आपल्याला अक्षरात लेखन करायचं हिचं. 1 2 3 4 5 0 7. मग हे एकक दशक शतक चे 3 गेले, त्याच्यानंतर हे हजाराचे 2 आणि हे लाखाचे 2. मग वाचन करा. 12,34,507, 12,34,507, 12,34,507 अशा पद्धतीने या संख्येचं काय होईल? लेखन केलं जाईल. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. हे 8 अंकी संख्या येतं इथं. किती अंकी संख्या येतात? 8 अंकी संख्या आहेत. का आहेत संख्या? हे एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटीपर्यंत येतात. 2 0 4 0 6 0 8 0. संख्येचं वाचन करा. करत असताना आपली ट्रिक लक्षात ठेवा. उजवीकडून 3 अंक सोडून द्या एकक, दशक, शतकचे. त्यानंतर 2चा गट तयार करा. हे 2चा गट झाला हजाराचा, त्याच्यानंतरचा 2चा गट लाखाचा, आणि त्याच्यानंतर 2 असेल किंवा 1 असेल, जे काही असेल तो कशाचा असेल? कोटीचा असेल. मग आता किती कोटी हो? चला जोरवर. 2 कोटी किती लाख? 0 4 म्हणजे 4 लाख, 0 6 म्हणजे 6,000, 80. 2,04,06,080 अशा पद्धतीने त्या संख्येचं वाचन होईल. आगळे 2,04,06,080. शिवकन्या कोळी, आरोही जगदाळे, छान, व्हेरी गुड. 2,04,06,080. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 20406258. 20406258 ही संख्या आहे. या संख्येचं आपल्याला काय करायचंय? वाचन करायचंय आणि त्याचं अक्षरी लेखन करायचंय. पहा, हा एकक दशक शतकचा एक गट झाला, त्याच्यानंतर हा हजाराचा गट असेल, त्याच्यानंतर हे लाखाचा गट असेल आणि हा कोटीचा असेल. किती कोटी झाल्या? 2 कोटी. वाचन करा संख्येचं. 2 कोटी किती लाख? 4 लाख 6 हजार. किती शतक आहे? 2 शतक, म्हणून 258. 2,04,06,258 असं उत्तर येईल. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी, नागोरे, तालुका अक्कलकोट. शिवकन्या कोळी 2,04,06,258. चला छान. काय नाव आहे बाबा? नाव टाकत चला. त्या कोळीच्या खालचे दोन्ही नाव, ID तुमचा लक्षात येत नाही, नाव काय लक्षात येत नाही. जगदाळे आरोही. चला अक्कलकोट कोळी येऊ आम्ही अक्कलकोटला, तिकडे आल्याच्या नंतर तुमची भेट घेऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 452 किंवा 452 55278 का आहे? 4 5 2 5 5 2 7 8. तर उजवीकडून 3 अंक सोडा. हे 3 अंक सोडले, 3 अंक सोडले का? सोडले. एकक दशक शतक. त्याच्यानंतर 2 2 अंकाचा एक गट बनवा. हा हजाराचा गट असेल, हा लाखाचा गट असेल आणि हा कोटीचा असेल. मग काय होईल या संख्येचं वाचन? 4,52,55,278. मग अक्षरामध्ये लेखन करा. 4 कोटी 52 लाख 52 लाख 55 हजार 278. 4 कोटी 52 लक्ष, हे 4,52,55,278. कोळी, सपकाळ, जगदाळे, जोरवर, कोठावडे, पवार. 4,52,55,278 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. 49280025. तर आता ही संख्या आहे, हिचं वाचन करायचंय. हे एकक दशक शतक, हे 3 अंक सोडले. त्यानंतर 2चा गट केला, हा हजाराचा असेल, हा 2चा गट लाखाचा असेल आणि हे 2 असेल, 1 असेल, हे कशाचा असेल? कोटीचा असेल. मग काय होईल ही संख्या? 4 कोटी 4 कोटी 92 लाख किंवा 92 लक्ष किती हजार? 80,000. शतक शून्य आहे, 25. 4,92,80,025. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
4,92,80,025 हे उत्तर येईल. आरोही, फड, कोठावडे, आगळे, पवार, जगदाळे, शिवकन्या, जोरवर, गजानन, पिंगळे, सपकाळ. सोपा आहे खूप. एकदा तुम्हाला 3-4 अंकी संख्या, 4 ते 5 अंकी संख्या वाचायला आली का पुढची कुठली संख्या अवघड नाही. पुढचा प्रश्न काय आहे? 2 0 0 3 0 0 4 0. एकक, दशक, शतक हे 3 गेले. त्याच्यानंतर हे हजाराचे 2, हे हजाराचे 2, त्याच्यानंतर लाखाचे 2 आणि त्याच्यानंतर कोटी. किती कोटी आहे हो? 2 कोटी 0 लाख, लाखाच्या ह्याच्यात 0 आले, 30,000, 2 कोटी 30,040. आलं का लक्षात? 2 कोटी 30,040 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. इकडे लक्ष द्या, आपल्याला हा तक्ता पाठ असला पाहिजे. कोणता? हे एकक, दशक, शतक, हजार, हे 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी आणि हे 10 कोटी. 10 कोटी झाल्यावर काय येतंय? अब्ज येतंय. हा तक्ता पाठच पाहिजे तुम्हाला. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज. आलं का लक्षात? तर पहा, आपण 8 अंकी संख्यापर्यंत वाचन आणि लेखन, अक्षरामध्ये लेखन पाहिलेलं आहे. पुढच्या तासिकेमध्ये आपल्याला अंकात लेखन पाहिजे. चला यावरती उदाहरणं. मी इथं काही संख्या घेतो.
चला, ही संख्या अक्षरामध्ये लेखन करायची आपल्याला. या संख्येचं अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. का आहे? 9 8 2 3 4 5. किती अंकी संख्या आहे? 6 अंकी संख्या आहे. हे एकक दशक शतकचे 3 गेले, त्याच्यानंतर हे हजाराचे 2 आणि हा राहिलेला लाखाचा. मग काय येईल? 9,82,345. 9,82,345 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? पुढची संख्या घेऊ आपण. आपल्याला ह्या संख्या अक्षरामध्ये लेखन करायचे. सर मला पाठ आहे फळ, छान. ही संख्या आहे, या संख्येचं आपल्याला वाचन करायचं आहे आणि ह्याला अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. एकक दशक शतक हे 3 गेले, हजार 10,000 लक्ष दशलक्ष हे हजाराचे आणि हे लाखाचे. किती लाख? 20,42,382. 20,42,382 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न देतो तुम्हाला. 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या अक्षरात लिहा. 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? मोठ्यात मोठी संख्या लिहित असताना आपण काय करतो? 9 लिहितो. किती वेळेस? जेवढे अंकी विचारले. किती अंकी विचारले? 3 अंकी. 3 वेळेस 9 लिहा. मग काय झालं? या संख्येचं वाचन करा. एकक दशक शतक, 9 शतक म्हणजे काय झाली ही? 999. 3 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येचं अक्षरामध्ये लेखन काय होईल? 999. अक्षरामध्ये, अंकामध्ये लिहायचं नाही दादा, अक्षरामध्ये.
आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. 5 अंकी लहानात लहान संख्या अक्षरात लिहा. 5 अंकी लहानात लहान. आता आपल्याला 5 अंकी लहानात लहान संख्या लिहायची. कसं लिहितो आपण? 1 लिहितो. लहानात लहान संख्या लिहित असताना 1. किती अंकी आहे? 5 अंकी. मग आता 5 अंकापैकी एक अंक लिहिला, किती अंक राहिले? 4 अंक. राहिलेले 4 अंक 0 देऊन टाका. म्हणजे काय झाली ही संख्या? 10,000. 10,000. आलं का लक्षात? 10,000. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पहा, तुमच्या मित्रांना जर ह्या ग्रुपमध्ये आपल्या जॉईन व्हायचं असेल तर 7588546308 हा माझा काय आहे व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करायला सांगा. फोन करू नका म्हणून सांगा त्यांना, मॅसेज करा फक्त, व्हॉट्सअप क्रमांक आहे. आलं का लक्षात? या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.